नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ. तर हे बघा, दुपारच्या वेळाने सगळी बारकी बारकी जनावर आहेत. बारकी वासरं वैरण खायला येते दुपारचं उन्हात सावलीच बांधलेली. आणि इकडे शेळ्या येत्या आणि इकडे चालू आहे अन्नाचं कंडा बांधायचं. शेळीच्या पिल्ल्याला कंडा केला. झाला कंडा ह्या तयार. मग किती दिवस लागते अन्न तयार करायला? एक लगेच होते का? ग बसतंय चांगलं ते. झालं का ग राधा? बसायचं झालं नाही का अजून? किती वेळ लागल? थोडं राहिलं का? मिस्त्रीचं काम काय आटपना, मिस्त्री काय लवकर करा ना, ती डोक्याला लागल.
खाली वड नको आता, ते खाली वडतेच.
वर वर ढकलायचंय का का नुसतं धरायचंय? ए बोट चिस्ती येऊ का धरू का?
इथंच धरू का असं?
हळूच.
हे मोठा
हे वाटलं तर बसते.
एक वाजलं असेल.
बरोबर चालले राहिले.
तिथं धरतो तर मी सोडलं. हेच लावायचं असलं का ही लावायचं?
किती वेळ लागेल आता अजून त्याला?
अर्धा तास, एक तास लागेल.
किती डबल कुठं नाही
मी पण
पण किती डबल या पाय आहे का नाही?
मग आता चुकी होत असते काय
सगळं चुकी एकदा दोनदा असती का तीनदा?
मग आई एकदा झाली, कुठे दोनदा झाली?
काल पण ती रिंग टाकली, एवढं मोठं ठेवलंय.
बरं दोनदा झाली तू.
एक काम कर, खाली जाऊन भाकरी घेऊन ये जा.
जा जा फुट
कुणाला कुणाला जेवायचं आहे?
मामा.
कुणाला जेवायचं आहे सांग. मामा तर जेवून आले ते, आज का उपाशी आले नाही.
कोणाला जेवायचं मामा तुम्हाला? तू कोणाला जेवायचं?
मला जेवायचं आहे.
हं, बघ.
मग आटपा लवकर जोडा, मग जेवून मग खाली जाऊ जेवायला.
ठेवा द्या.
नाही पण एक तास उगं फुकट गेला का नाही, तेवढं याप करून करून बसलेलं
दे, दे, दे.
आणि तेवढी मेहनत फुकट गेली.
कशाला ह्याला?
हा, त्याला.
तर इकडं बसले ते आमचा अण्णा आणि अण्णांचं चालू आहे मोबाईलवर मालिका बघणं. आणि अण्णा बघते तसं शेतामध्ये आलं का मालिका वगैरे मोबाईलवर.
जगात गाडगोळी खाल्लं असतं.
माझं चालू आहे बोरं खाणं, बोरं खायची चाललेत. मी भरपूर बोरं घेऊन आले गोळा करून आणि बसले इथं बोरं खात अण्णांच्या शेजारी. अण्णाचं चालू आहे मालिका बघायचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा हरभऱ्याची वावरात आहे, हरभऱ्याची भाजी घ्यायची आणि इकडं आईचं चालू आहे भाजी घ्यायची. भाजी घेते हरभऱ्याची. आणि आता चला मी पण थोडीशी भाजी घेणार आहे. आणि इकडं कांद्याची पात भरपूर अशी उपडले. हे बघा एवढी कांद्याची पात अशी उपडली. आता थोडीशी हरभऱ्याची भाजी घ्यायची आहे. मस्त कोवळा कोवळा असा हरभरा आहे अजून. आता मस्त लागते हरभऱ्याची भाजी कोवळी कोवळी. चला भाजी घेते. कांद्याची पात झाली. दडप आणलाय काय? हां, पाणी वल्ल आहे चिकटच. हां बस झाली.
तेवढं घेतलीस का? या कुडून द्यायची.
हां तसंच घेतली, बोर्ड टाकली काढून. होय हं. ते दडपा कुठं कांदायचं बरं? हे तिथंच काढून टाकायचं
आता नेल ना का कांदा खाली मग उपडून नेले की दोन गटुडी ती दिवशी.
इथलं. होय त्याकडं होतो काय बस की.
मग थोडी जायचं ते अशी बचक बचक दहा रुपयाला.